श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यासाठी शिवमंदिरामध्ये जय्यत तयारीसुद्धा केली जाते. अनेकांच्या घरी रुद्राभिषेक, शिव उपासना केल्या जातात. तर शिवमंदिरामध्ये भाविकांची अनेक ठिकाणी खूप गर्दी असते. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री आपण साजरी करतो. असे म्हणले जाते की पार्वतीने भगवान शिव यांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि या दिवशी त्यांची तपश्चर्या सफल झाली आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचा याच दिवशी विवाह झाला. म्हणूनच बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. तर बघा, पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी 8 मार्च रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी समाप्त होणार आहे. प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला अत्यंत विशेष महत्त्व असते. या महाशिवरात्री दिवशी हा उत्सव 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. तर बघा, या वर्षीची शिवरात्री ही 8 मार्च रोजी आहे. तर आपण महाशिवरात्रीची पूजा ही 8 मार्च रोजीच आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल टाकावे. त्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून व्रत आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. शिवमंदिरात जाऊन भगवान शिव यांचा अभिषेक करावा किंवा आपल्या घरीसुद्धा आपण पूजा मांडून आपण भगवान शिव यांची पूजा करू शकतो. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला बाहेर मंदिरात जाऊन पूजा करणे शक्य होत नसेल तर आपण घरीच पूजा करायची आहे. यासाठी शुभमुहूर्तावर एका चौरंगावर लाल कापड पसरावे. त्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी, नसेल तर फोटो घ्यावा आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. भगवान शिव यांना कच्च्या दुधाने किंवा गंगाजलाने अभिषेक घालावा. यानंतर त्यांची पंचोपचारे पूजा करावी. विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीला अभिषेक करावा. पूजेच्या वेळी भगवान शंकराला भांग, धतुरा, फळे, बेलाची पाने, पांढरी फुले अर्पण करावीत आणि माता पार्वती यांना शृंगार अर्पण करावा. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला जितकी जास्त भगवान शिव यांची पूजा अर्चना किंवा त्यांचा भगवान शिव यांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जितका जास्त वेळा मंत्र जाप करणे शक्य होईल तितक्या वेळा आपल्याला हा मंत्र जाप करायचा आहे आणि त्यांची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा, या महाशिवरात्री दिवशी भगवान शिव यांचे शिवचालिसा किंवा शिवनाम अष्टोत्तर नामावली किंवा आपल्याला जे काही सेवा भगवान शिव यांची करणे शक्य होईल तितकी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा आपल्याला जितक्या जास्त वेळा हा मंत्र जप करता येईल तितक्या जास्त वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघा, या महाशिवरात्रीला शिवलीला अमृत या ग्रंथाचे सुद्धा पठण करण्याला खूप महत्त्व आहे. शिवरात्री दिवशी जर तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचे जर पठण केले तर भगवान शिव यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनात ज्या काही असंख्य अडचणी आहेत, दुःख आहेत, ज्या काही आपल्या घरात बाधा आहेत त्या सर्व नष्ट होऊन भगवान शिव यांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि माता पार्वती यांचा सुद्धा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, या महाशिवरात्रीला नक्की आपण माता पार्वती आणि भगवान शिव यांची आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, ही माहिती तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.